Two three start. आया.
तुझे रूप पाहुनिया हरपली चिंता, तव चरणावर ठेवितो माथा.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल समजलं असेल. काय आलाय तुम्हाला? मी येलोय वागल पाहिजे त्यांना. तर आत्ता आम्ही चाललो आहे गुहागरला, चिंदरोली गावात. तर इंस्टाग्रामवरती बघितलं असेल, एक आरुष नावाचा मुलगा व्हायरल झाला. भरपूर त्याची गाणी म्हटलं नाही, त्याने स्वतःसुद्धा गाणी लिहिले आणि अजून रेकॉर्ड झालेली गाणीसुद्धा त्याने गायला येतो. तर आम्हीसुद्धा त्याला इकडे आमच्याकडे आणला होता स्टुडिओमध्ये, सी एस पी स्टुडिओत. इकडं मामाश्री आलेला आहे. हां, जोर आहे ना.
जोर काय?
तर आम्ही एक गाणं केलं आहे RG PRODUCTION Ratnagiri, सगळ्या टीमने मिळून एक गाणं केलं गणपती बाप्पाचं, आणि ते आरुषला गायला सांगितलं होतं. आणि मेन म्हणजे त्याने गाणं ते लिहिलेसुद्धा आणि गायलासुद्धा तोच, आणि लिहिलेसुद्धा त्यानेच लिहिलं आहे ते गाणं. तर त्याचे थोडंसं फुटेज घ्यायला आम्ही शूट करायला चिंद्रवली गावात जातो आहे. त्यांच्या गावी, त्यांचं गाव कसं आहे ते तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि गाणं कसं आहे ते लवकरच आपल्या चॅनलवरती, RG PRODUCTION या चॅनलवरती येईल गाणं. माझ्यासोबत आत्ता सुमेध आहे, आमचा डी ओ पी, आपला शुभम भाव आहे, प्रतीक येतो आहे, आणि आम्ही मोठी गाडी घेऊन जातो आज. उम्या भाव जिंदाबाद. उम्या गेला होता कामानिमित्त रत्नागिरीत.
कामाला
मग
हे काय ड्रोन?
कामाला द्रोण,
काय गिंबल भावाचा
हा ड्रोन
तो द्रोण आणि हा जिंबल.
दोन.
चार रुपये फक्त. अरे चार
अरे
चार मिनी आहे ते म्हणजे बघ अर्धे.
रुपीज चार रुपीज
चले सावकाश जा.
हां
रुपीज चार रुपीज धरे घे. हे पण दे पुढे.
ही माझी गाडी आहे.
नको आहे
कशाला
हे तुझी गाडी जाकातीत बघितली मी.
तुम्ही यान काटे नेला होती ते येईल आता. तुम्ही येणार कधी?
काय? चला, तुम्ही ड्रायव्हिंग करतोस आहे तू?
आम्ही येणार. हो करतो की.
हां
अरे येणार कधी?
काय संध्याकाळी जायचं नाही ना कुठं?
येणार कधी? रात्री ना?
जायचं नाही ना कुठं?
नाही, उद्या रात्री जायचं.
हां, उद्या जाऊया. सहा तारखे प सहा वाजेपर्यंत येतो आम्ही.
आणि सीट बेल्ट कंपल्सरी आहे,
हो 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 सर.
ती उपयोगाला पडेल. आणि ती पण एक छत्री आहे, अगदीच लागली तर.
तर चला, शुभम गाडी घेतोय, सुम्या आहे, प्रतीक येतोय वरती. शूट कसं होतं बघूया आणि लवकरच गाणं येईल आपल्या चॅनलवरती.
पाय पोचतोय काय बघत होतो.
तर Umesh Gavali, new gimbal added, ड्रोनवाला ड्रोनवाला
ड्रोनवाला सुमेध.
मग एकदा जोडून दाखवायचं त्यांनी मला,
प्रतीक.
ड्रोन वाला प्रतीक
त्यानं जोडून दाखवायचं मला.
तर आता मी चाललोय.
गिम्बल ना.
मी जोडीन गिंबलचा गिंबलचा जिंबल नाही, गिंबलचा जिंबल नाही झाला बस.
चल. गिम्बल हार्ड की ड्रोन हार्ड? Gimbal hard.
तर आत्ता आम्ही पोचलो आहे चिंद्रवळी मधली वाडीत. सुंदर असं वातावरण झालं आहे, पाऊस पण नाही, थोडा लेटच झाला, पण आम्ही शूट चालू केलं आहे. इकडं आरुषचं घर आहे, उम्या भाऊ बसला आहे. आणि इकडं नेटवर्कचा भरपूर प्रॉब्लेम आहे, नेटवर्क नाही. इकडं आरुषने बनवलेलं गणपती बाप्पा आहे, हा बघा. इकडं घर बघा मस्तपैकी.
आता ते आता तो ड्रेस चेंज करून बाहेर पडतोय. हा, ओके, चेंज कर.
तर शूट चालू आहे इकडं. बाबूदा आणि दादा, तुमचं नाव उचललं सारखं विसरायला होतं.
कोणाचं?
तुमचं
माझं नाव कोकणी माणूस अंकुश जाधव.
तुमचं
नमस्कार, मी कोकणी माणूस बाबू दादा.
आणि तुझं?
मी आरुष शिंदे.
आरुष शिंदे. तर गाण्याचं शूटिंग चालू आहे, लवकरच गाणं येईल आपल्या चॅनलवरती. आरुषचं घर आहे, बाजूचा परिसर. हे काय करायचं आता सुम्या?
ओके, आता तो चेंज करून बाहेर पडेल. तिघं तिघं पण एकदम बाहेर पडतील.
हां गुड.
ओके, कट. फुल भेटलेत ना
दोन्ही पण घेतलेत का?
तुला? फुल भेटलेत ना ते?
होय.
Okay okay.
थांब एक मिनिट, लक्ष ठेवा.
हेच बोलायचं आहे.
तुझे रूप पाहुनिया हरपली चिंता, तव चरणावर ठेवितो माथा.
तुला भेटलाय परफेक्ट?
एक नंबर, एक नंबर.
हा,
आरुष गणपती बनवता येते.
लाईट पण मस्त आहे.
Okay, perfect.
भेटलाय ना?
पूर्ण भेटला.
सुंदर असा नजारा चिंद्रवळे गावाचा. आणि आत्ता यांच्या आम्ही सीमेवरती आहोत. पावसाची एक सर येऊन गेली, अजून थोडंसं शूट राहिलं आहे. कमी दिवस असल्यामुळे आम्ही काय जास्त हेवी शूट करत नाही, नॉर्मलच करतो आहे. हा त्यांचा आम्ही आता सीमेवर आहे. मस्तपैकी ड्रोनचा पण मस्त भेटेल इथे, कारण रोड असा येतो पूर्ण राऊंड मारून आणि असा परत असा जातो.
मस्त वातावरण झालंय. गणपती बाप्पाच्या आगमनात थोडेच दिवस आहे. आज आहे एकवीस तारीख, उद्या बावीस सत्तावीस तारखेला आगमन आहे. पण जेवढं जमल नॉर्मल शूट तेवढंच करतोय आम्ही. मोबाईल घेतोय. राहू दे, ते तरी घेऊ चला आधी. हां चला आधी तो एक टेक घेऊया, तिथपर्यंत फोन येईल ना. तिथं नेटवर्क आहे ना, आणि यांच्याकडे नेटवर्कचा भरपूर प्रॉब्लेम आहे.
तो सीमेवर यावं लागतं.
हां इकडे यांना तिकडून खालून इथं वरती यायला लागतंय नेटवर्कसाठी.
ही मासूची आणि आमच्या गावाची सीमा इथे.
मासूची आणि चिंद्रवली गावाची सीमा आहे.
हा हा.
ह्या साईडला मासू आणि इकडे चिंद्रवले. तेव्हा कसा रोड आलाय खालून.
हे काढताना पण दाखवू शकतो.
डीओपी तिकडे तिकडून वरून.
असा असा खाली कॅमेरा लावतो.
हां चालेल.
ओके चालेल, जायचं नसता
हां पकडा आता मी. किती भेटतोय?
मारते.
सॉलिड सॉलिड एकदम.
बेकार सीन बेकार आहे.
हा काय कॅमेरा आहे ना रे, कॅमेरांचा.
कुठं? सुंदर असा नजारा आहे. वातावरण पण बघा काय झालंय इथं, एक नंबर.
वन टू थ्री स्टार्ट. आया.
रस्ता बघा कसा गेलाय तो.
Okay cut.
सात वाजले संध्याकाळचे. ड्रोन उडवला होता. आयुष बेटा, बाबू दादा, नाव विसरतो मी, अंकुश दादा, सॉरी अंकुश दादा.
हा
नाही असं थोडं म्हणायचं, नंतर बरं म्हणा बरं रिस्पेक्ट नाही दिला मला.
हो
असा आपला मस्करीचा भाग आहे. तर चला मस्तपैकी वातावरण झालंय.
बरं आता
आता चाललोय आम्ही घरी, जरा चहा वगैरे पितो आणि मग निघू आम्ही, कारण उशीर झाला. दुपारी पण लेट आलो आम्ही. चार नंतर शूट चालू झालं. मध्ये पाऊस पण होता, त्याच्यामुळे मग थोडासा अडथळा आला.
हा
काय नाही, चला
फाट्यावर मारतो का मला तू? फाट्यावर मारतो.
उम्या कंटाळला आम्ही.
हा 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 थंड थंड कूल झालेला आहे आम्ही. तर मंडळींनो, आपली सर्व टीम आता निघाली परत घराकडे.
नमस्कार मंडळी.
जाताना मला माझ्या वाटेवर सोडतील. यांचा मग ब्लॉग बिग चालू आहे मस्त पैकी.
असं आहे ना, गाताना अलर्ट असा हे अलर्ट राहू नकोस, फ्री राहा अगदी. हं? जसं तू ते गणपती बनवताना गाणी म्हणतोस ना रीलवरती, तसा गा.
आधी
सूर वगैरे एखाद दुसरा चुकला तरी चालेल, तो आपण आणू. हं? हं, हं.
Two three four.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला. दुःख दूर नेना.
दुःख काढून टाक. अकरा नंबर.
पहिलं कडवं ना.
अंतरा.
ढोल ताशांच्या गजरी घरी तुला आणले, तुझ्या आगमनासाठी घर सजविले. तुझे रूप पाहुनिया हरपली चिंता, तव चरणावर ठेवितो माता. लवकर ये ना बाप्पा तू एकदंता. दुःख दूर नेना हे देवा गणा, दुःख दूर ने.
दुःख दूर नेना,
पहिले बरोबर आहे काय? पहिले बरोबर म्हटलं नक्की.
दुःख दूर नेना हे देवा गणा.
राहुलचा मोबाईल तुझ्याकडे आहे?
सेम गेला यांच्या.
हम्म.
हां,
पहिल्यापासूनच म्हणजे.
ठीक.
दुःख दूर नेना हे देवा गणा, दुःख दूर ने.
शब्दोच्चार क्लिअर कर. हा, हरकत म्हणजे तुझी चाल बरोबर आहे, सूर पण बरोबर आहे, फक्त ते ते हरकतीच्या नादात आहे ना, शब्दोच्चार जरा अस्पष्ट आहे जरा.
हम्म.
आलं लक्षात?
हम्म, हम्म.
दुःख दूर नेना कट कर.
हम्म.
हे काय हे देवा गणा असे कट कर शब्द, म्हणजे ते ऐकायला क्लिअर येते.
हे देवा गणा.
तुझं काय होतं ते जोडून घेतोस ना, त्याच्यामुळे ते अस्पष्ट वाटत ऐकायला. घे, ये किरकोळ आहे, घेऊन टाक. घे.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला.
हा हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
दुःख दूर नेना हे देवा गणा.
हा, टू थ्री फोर.
तार संकटी तो.
सूर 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 जरा अजून वरती, अजून सूर वरती गेला पाहिजे.
तो ओपन मध्ये बोल बोलतोस तसा.
ओपन कर. हा घे.
ठेव.
तार संकटी तू हे गणनाथा.
Cut cut cut.
मी दुसऱ्याला पाठवलं.
तिथं ना तारस, आता तुझ्यावर आवाज माझा वर जाणार नाही रे. तार संकट तार संकटी तू हे गणनाथा, असं घे. टू थ्री फोर.
तार संकटी तू हे गणनाथा, तार संकटी तू हे गणनाथा.
ओके, हे उडव, आडच गायला असं असाच गा फक्त, जरा तो जरा घाई होते जरा अशी
शेवटचा वर्ष स्ट्रॉंग आहे.
बीटवर बीटवर का?
बीटवर गा. वाटल्यास एकदाच गायलास तरी चालेल, आपण पुढं त्याला कॉपी करू. दोनदा नाही गायलास तरी चालेल, कारण पुढे लगेच ते क्रॉस लाईन परत येते. टेक.
तार संकटी तू हे गणनाथा,
तर हे पटकन येतो बघ, घाई होते जरा, पळतोयस. टेक.
तार संकटी तू हे गणनाथा.
Cut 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 cut.
Gananath तू गणनाथ.
मागून म्हण गाणं आहे ते म्हटलंच आहे ना, त्या तिथूनच तू बडबडत राहा.
हम्म.
हे मागून दिसरे जरा जरा.
हम्म.
नाही, कोरस आहे तिथं, कोरसच्या पुढे आहे.
कोरस आहे का?
कोरसच्या नंतर आहे तो.
हा असेल कोरस, कोरस आला, कोरस नाही आलाय ना. हा घे.
रेडा बांधतोय हा
देव अनंत म्हणा दोन दोन.
तार संकटी तू हे गणनाथा, तार संकटी तू हे गणनाथा.
बस बस बस.
बस.
पहिला दोन जाऊच.
उचल.
हा
हा जरा लेट
सुखाचे दान त्यांच्या पदरी तू द्यावे,
जरा पहिलं दान ऐकव, जरा सुखाचं दान ऐकव.
पहिला का पहिला लो.
लो आला रे, खाली आला, आवाज कमी आला.
सोलो ऐकव ना. नाही नाही, सुखाचे हे दान त्यांच्या.
नाही
एक काम कर, हात ठेव जरा शिल्लक वरती, म्हणजे प- सुखाचे कट करून टाक.
सुखाचे दान त्यांच्या पदरी तू द्यावे,
हा हा उडव पहिला, आताचा बरोबर गायला
आपण उडू.
वेगळं सांगितलं होतं काय?
नाही, बरोबर आहे असं.
वेगळा म्हणजे तो वेगळा सांगितला आमच्या त्याला शेवटचे.
पदरी तू द्यावे.
अजून थोडासा थोडासा.
पदरी तू द्यावे.
एक काम कर, त्याला थोडासा मागून देस, मी त्याला तो पटकन उचलला ना, हा लगेच येतो.
लगेच लगेच येतोय ना.
इथून उचल, हं?
पण त्यावेळेस पाठून सगळं म्हण.
पद्धत तू मनातल्या मनात म्हणत आलास तरी चालेल मागून.
हा, सगळं म्हण.
पदरी तू द्यावे.
हा ओके, हा ओके.
सेवा तुझी करीती देवा भक्त मनोभावे, सुखाचे दान त्यांच्या पदरी तू द्यावे.
सुखाचे हे दान त्यांच्या पदरी तू द्यावे, सुखाचे हे दान त्यांच्या पदरी तू द्यावे.
तार संकटी तू ये गणनाथा, तार संकटी तू ये गणनाथा, तव चरणावर ठेवितो माथा.
लवकर येना बाप्पा तू.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे नभांगणाला. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे नभांगणाला. दुःख दूर नेना हे देवांगणा, दुःख दूर नेना हे देवांगणा, तव चरणावर ठेवितो माथा. लवकर येना बाप्पा तू एकदंता, लवकर येना बाप्पा तू एकदंता.